ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पूर नियंत्रणासाठी उच्चस्तरीय बैठक घेण्याचे प्रशांत यादव यांचे आश्वासन. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मंगळवारी चिपळूण शहरात जलमय परिस्थिती निर्माण झाली. वाशिष्ठी आणि शिवनदीच्या पाणी पातळीत झालेल्या वाढीमुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर भाजपा पक्षात नुकतेच दाखल झालेले तसेच वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव यांनी चिपळूण बाजारपेठेतील व्यापाऱ्यांशी संवाद साधला.
व्यापारी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून पूर नियंत्रणासाठी शासन पातळीवर ठोस उपाययोजना करण्याची ग्वाही दिली. प्रशांत यादव यांनी सांगितलं की चिपळूण शहराला वारंवार पुराचा फटका बसतो, यावर कायमस्वरूपी उपाय व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मत्स्य व्यवसाय विकास व बंदरे मंत्री नितेश राणे तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या समवेत बैठक आयोजित करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. पावसामुळे व्यापाऱ्यांचे आणि सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचं निदर्शनास आणून व्यापारी संघटनेने तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. यावर सकारात्मक प्रतिसाद देत प्रशांत यादव यांनी पूर नियंत्रणासाठी आवश्यक ती पावले उचलली जातील असं स्पष्ट केलं. शहरात पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवली जात असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.